होत असतो. बोलते की नाही, बोलते की नाही. अरे तिथे घासलंच नाही ते, त्यामुळं थोडं घासावं लागतं त्याला.
आप हे मी कापलंय, हे कापलंय, हो, हे कापलंय मी.
अरे त्याला घासावं लागतं थोडं, घासावं लागतं थोडं, लगेच घालून चालत नाही.
हम्म.
कर त्याला उभं. पॉलिश पेपर आहे का आपल्याला इथं? तिकडचं आहे कुठे कडाने थोडं घासून घासून जरा नीट करतात. वेक्टर आणला का?
आणला.
आणखी बघ का संपलंय.
माहित नाही.
हा बघ की आण, त्यानं बाहेर करतो बाकी.
माहित नाही. का आणतो?
लाईक करा भावांनो, आणि कुणाकुणाला साऊंड पाहिजे असेल तर त्यांनी फोन नंबर देतो, त्यावर तुम्ही कॉल करू शकता.
याला बसवायचं, याला बसवायचं म्हणलं ना काय?
आता आम्ही आहे ना, आता साऊंड बनवायला लागलो आम्ही. पुन्हा पाहिजे असेल तर सांगा.
नंबर दिलेला आहे, नंबर दिलाय भावांनो. कुणाला साऊंड बनवून पाहिजे असेल तर सांगा. इथं आम्ही साऊंड बनवालो आता, तर कटिंग वगैरे चालू आहे थोडी. साऊंड तयार झाले की तुम्हाला साऊंडचं लुक पण दाखवतो.
काय का
तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा. आता आपण साऊंड बनवायला लागलो.
पट्टी घे पट्टी. म्हणजे दोन्ही साईडने एक साथ माप घेतलं ना वर खाली, बरोबर सरळ बसते बघ. असं क्रॉस बसत ना, असं बसत ना, असं बसत नाही.
मग गोल काढायचा ना आपल्याला, गोल काढायचा आहे
हा काढू की होल. माप बघायला रे, किती आत घालायचं तुला, किती बाहेर घालायचं तुला, केवढं एवढं बास का बाहेर का आत पाहिजे? आणि समोर घेऊ दे.
काय झालं तरी मागं बाहेर दिसणार.
आता महागा तुला एवढी जागा दिसते साऊंडला.
इथं आहेत साऊंड, तिकडे कुठे चालला. लाईक करा भावांनो, आणि कुणा कुणाला पाहिजे असेल तर साऊंड फोन नंबर दिलाय, फोन नंबरवर कॉल करा.
थोडा आत गेला बघ,
थोडं आत घाला, समोर घाला.
बघू शकता तुम्ही इथं काम चालू आहे.
लय आत गेला,
तुम्हाला कुणाला साऊंड पाहिजे असेल तर कॉल करा भावांनो, नंबर दिलेला आहे.
लय मजा आली तुझी.
बघू की.
आणि इथं नवीन साऊंड म्हणजे आपला ऑर्डरचा साऊंड चालू आहे, त्याचे साऊंड बनवलो आपण, बघू शकता तुम्ही इथं.
सर मला मागं
कटिंग झालेली आहे, फक्त फे फिक्स करायला आपण वगैरे.
साईज बघावं लागतं याची केवढी.
तिरकं झालं रे,
आता क्रॉस झालंय.
हा ना,
एक चार तीन पॉईंट बरोबर
बघू शकता इथं आपण फिनिशिंग एक नंबर मध्ये झालो. आणि कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी कॉल करा आणि ऑर्डर करू शकता.
एवढं पकड लागतंय बघ.
फेसिंग आहे.
आणि तुम्हाला all Maharashtra all all Maharashtra तुम्हाला डिलिव्हरी आहे.
pencil
सांग ते ते दाखवू नको मग.
का
तो दाखवू आपण जे बनवतो आपल्या कला दाखवायचं असतं.
कोण म्हणलं?
मी कॉपी कर.
अरे त्याने बनवलेलं दाखवतो, त्याने असं घासायला विसायला दाखवतो फक्त. त्याने असं क्रिएट करताना दाखवत नाही ते.
लाईक करा भावांनो. काय एकच लाईक दिसतंय दरवेळेस, एकच लाईव्हला नुसतं एकच लाईक असतं भावांनो.
सोळा पॉईंट
काय लाईक करा भावांनो, दरवेळेस लाईव्हला एकच लाईक असतं, बाकी जास्त नसते लाईक.
बरोबर.
किती?
तिकडं मागं जा. तिकडचं राहिलं का नाही?
हे बरोबर आहे का?
हे बरोबर आहे. इकडे मागं जा. खालनं खालनं घे, खालनं घे.
हां हां.
तुम्हाला पण कुणाला बनवून पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा भावांनो.
सोड ते.
तिथे चार्ट आलाय बघा.
आपल्याकडं दोन हजार शंभर रुपयेपासून साऊंडची स्टार्टिंग प्राईज आहे.
टोकून टोकून करू हळूहळू.
तर कुणा कुणाला पाहिजे त्यांनी कॉल करून तुमचं साऊंड ऑर्डर करू शकता. आणि ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी आपली, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं पण असू द्या, तर आपण डिलिव्हरी करू.
क्रॉस. इकडे जास्त लागणार.
तुला फोन केलेला इकडंच आहे.
एकच लाईक झाले आता, अजून अजून लाईक वाढवा भावांनो, लाईक वाढवा. इथं बघू शकता आपलं साऊंड चालू आहे.
तर तुम्हाला कोणाला साऊंड पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. आणि आपल्याकडं दोन हजार शंभरपासून स्टार्टिंग प्राईज आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा.
दहा पॉईंट पाच.
कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा भावांनो. आता बघू शकता बॉक्स तयार झालेत आपले. बॉक्स तयार झाले ते. आता त्याच्या आतमध्ये साऊंड फिटिंग चालू आहे. हे बघू शकता बॉक्स. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा आणि ऑर्डर करू शकता.
तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा. लाईक करा भावांनो, लाईक करा. आता एकच लाईक झालंय आणि कुणाला साऊंड पाहिजे असेल तर कॉल करा.
लाईक करा भावांनो. इथं आपलं काम चालू आहे. इथं काम चालू आहे आपलं. अशा प्रकारचे साऊंड बनवून पाहिजे असतील तर त्यांनी आहे ना कॉल करा.
असे असे प्रकार.
मग कशा प्रकारचे करायचं
मी टाकू का?
त्याला काय हे करणार आहे, मारून टाकणार आहे.
आपण आता सगळा हे करून घेतलेलं आहे सगळं एकदम चांगल्या प्रकारे. आणि आपण आता काय करणार आहे की याचे सर्कल कापून यात साऊंड फिट करणार आहे.
सरक रे आतमध्ये अडकून बसतो.
आणि <clears throat> आता एक ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे आपण ही साईड करतोय. आणि तुम्हाला पण असंच अशाच प्रकारच्या चांगल्या प्रकारचे साऊंड घेऊन पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, इथं खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि आता याची फिटिंग झाली ना, आपण <clears throat> आता याची फिटिंग चालू आहे तर कसा कसा चालू आहे. हे जरा नवीन नवीनमध्ये हे
वेक्टर तिकडं बघ. ए आणला का? ठेवू मग यात जायला.
कशा
यात ठेवता येत होतं ते. वेक्टर पडलं, वेक्टर पडलं, वेक्टर
काय?
विक्टर पडलं खाली.
पडलं. अरे
अरे मित्र नाही सांडत किती वेळा पडले.
नाही का संपलं.
<clears throat> हा रे,
सांडतच नाही हो. इथं पुढे येतच नाही.
आता आपण ड्रिल मशीन जोडलेली आहे, त्याला होल पाडायचं.
ते कॅबिनेट घेतली, कॅबिनेट ठेवतात ते.
हम्म?
ह्याच्यावरच घे, ह्याच्यावरच घे, एवढं काय होत नाही. फक्त सा नीट मार,
ऐक, दुसरं काय तर घेऊ अजून काय तर.
काय होत नाही. आणि ड्रिलिंग चालू आपण असंच आम्ही रोज काम करत असतो.
मशीन कोणी का अन्नाचे?
हम्म.
दुसरं
काय झालं?
काय नाही, वाकडं चाललंय का बघायला. ते लागतं रे असं धरून मारतं ते बरोबर. हँडल हा
वाटी नाही गल्ली हलाले खालचं.
नाही रे,
ते तो तुम्ही वाकडा लावला त्यामुळे हलतंय ते. झोपवला साऊंड हलतंय.
अरे त्याच्यामुळे हाली नाही, तिथं हाला लागले. थोडं हलतं तेवढं हालतच असणार ते.
आमचं तर पुन्हा सगळं जोडलं ना एक्झामाचा तेव्हा बरोबर बसते, काय होत नाही.
मध्ये त्याला सपोर्टच ना आपण.
आता हे म्हटलं सपोर्ट सपोर्टर आहे बरोबर.
मधला सपोर्टच नाही तर कसं राहणार. त्याला घे समोर घे थोडं. आता फिरू नको, आता फिरू नको काय.
आता का मोठं
मोठे की
क्रॉसिंग मार, क्रॉसिंग.
वर वर वर. थोडं एक दोन होल गेले तरी बाद झालं.
सोड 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 सोड. काप तोपर्यंत थंड होऊ दे.
ऐक दुसरं काय तर
बंद करते बटन.
बारकं बेट. दोस्त का?
आता कटिंग करायचं इकडं चालू आहे कटिंग करायचं. संपला विषय. बंद करू का आता?
नंतर लावायला. बस, किती जण आलते बघत थांब.